भोकरदनमध्ये अतिक्रमण हातोडा. भोकरदन भोकरदनमध्ये अतिक्रमणचा हातोडा सुरू झालेला आहे आणि भोकरदन नगर परिषदेने कारवाईची मोहीम सुरू केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी अतिक्रमण जे भोकरदनमध्ये वाढलं होतं त्यामुळं बराचसा त्रास हा होत असल्यानं या ठिकाणी आता अतिक्रमण मोहीम सुरू झालेली आहे. पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये हे अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता आपण, भोकरदनमध्ये लाईव्ह या ठिकाणी अतिक्रमण हातोडा सुरू झालेला आहे. पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये हा अतिक्रमण मोहीम सुरू केलेली आहे. डोळ्याला लागत नाही भैया, बाजूला.
मी त्याला फक्त सांगितलं का ते तेवढंच काढ बस, बाकी काही नाही, सावकाश काढ, बाकी काही नाही. एक दो मीटर पण फेकू दादा, दो मीटर मैं वैभव तुम जाओ उसको.
छोड़ के आ जाओ यहाँ.
बस.
मेरे दुकान की कोई नहीं, मेरे मेरा दुकान.
चला चला.
आपलं कोणतं तर हे ना, तेवढं काढून घ्यायचं असतं ना.
ते तेवढं निघून नाही राहिलं आणि ते खिल्यामध्ये फसेल ना.
चल मग काढून घेतो म्हणा आम्ही.
त्याला म्हणा सावकाश काढून घेतलं मी म्हटलं सावकाश काढून घे थोडं.
जाळी कामातून जाईन, कट करून घ्यायचं असते का?
नाही, जाळी कामातून नाही जात, त्याला अशीच केलं तर उकरून जाईन ती, बाकी काही.
भोकरदन अतिक्रमण मोहीम या ठिकाणी आपण बघू शकतो. भोकरदनमधलं जे अतिक्रमण आहे या दुकानदारावर एक संक्रांत आलेली आहे. त्याचबरोबर ही संक्रांत असल्याचं या ठिकाणी संक्रांत झाल्याच्या नंतर हे अतिक्रमण मोहीम सुरू केलेली आहे. भोकरदनमध्ये वाढलेल्या अतिक्रमणाचा विळखा यामुळं सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठा त्रास होत होत होता. त्यामुळं आता नगर परिषदेने ही कारवाईची मोहीम सुरू केलेली आहे. तर एका बाजूने बघू शकता संपूर्ण अतिक्रमण या ठिकाणी हटवण्याची मोहीम सुरू असल्यानं या ठिकाणी व्यापाऱ्यांची मोठी तारांबळ सुरू झालेली आहे. हे भोकरदनमधील पोलीस स्टेशन रोड या रोडकडं हे अतिक्रमण आहेत. खरं तर हे अतिक्रमणाचा दणका अतिक्रमणाचा दणका आता या अतिमन अतिक्रमणधारकांना बसत असल्याचं दिसून येत आहे. या अतिक्रमण मोहीममध्ये फक्त गरिबाचे तोडले आणि श्रीमंताचे सोडले असे होऊ नये. त्यामुळं जर गरिबाचे तोडले आणि श्रीमंताचे ठेवले तर मोठं राजकारण होईल याचीही चर्चा या ठिकाणी ऐकावयास मिळत आहेत. आता आपण हे बघू शकता की या ठिकाणी जे व्यापारी आहेत हे आपल्या समोरील अतिक्रमण काढण्यामध्ये मोठी गडबडघाई करत असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडं जे सी पीच्या साह्यानं हे अतिक्रमण पाडण्यात येत असल्यानं या ठिकाणी भंगारवाले वेचणारे जे मुलं आहेत यांची मोठी लग्गा लागल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर जे वेल्डिंग वर्कशॉपवाले आहेत, ज्यांची वेल्डिंगची शॉप आहेत, यांची देखील मोठ्या प्रमाणावर आज मंजुरी दिसून येत आहे. यांना देखील मोठं काम या ठिकाणी लागल्याचं दिसून येत आहे.
बरेच दिवस वर्ष झाले होते या भोकरदन नगर परिषदेने अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली नव्हती, त्यामुळं दिवसेंदिवस अतिक्रमण हे मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर येत होतं. आता हे अतिक्रमण मोहीम किती दिवस चालणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जे अति अनेक अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केलेलं आहे, या अतिक्रमणाच्या ठिकाणी किती मोठ्या बंदोबस्तात हे अतिक्रमण काढण्यात येणार आहेत. हे ही मोहीम एकच दिवस चालणार की अनेक दिवस चालणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.